दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदीच, अमित शहांच्या एका वाक्याने देशाच्या राजकारणात खळबळ. शहा यांनी दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी दोन हजार बावीसमध्ये योगी आदित्यनाथ यांना उत्तर प्रदेशाच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा बसवा असे जनतेला आवाहन केले. त्यांचे हे वक्तव्य बाहेरून साधे, सरळ आणि सोपे वाटत असले तरी त्यातून अनेक अर्थ काढले जात आहेत. पाकिस्तानची दमदार हॅटट्रिक, सलग तिसऱ्या सामन्यात मिळवला विजय, अफगाणिस्तानला पाच विकेट्सनी दिली मात. आधी भारत मग न्यूझीलंड अशा बलाढ्य संघांना मात दिल्यानंतर आता अफगाणिस्तान संघालाही पाच विकेट्सने नमवत गुणतालिकेतील पहिले स्थान कायम ठेवले आहे. सुपरस्टार रजनीकांतवर शस्त्रक्रिया, काही दिवस मुक्काम रुग्णालयातच. सुपरस्टार रजनीकांत यांच्यावर शुक्रवारी शस्त्रक्रिया करण्यात आली, जी मेंदूला रक्तपुरवठा पुनर्संचयित करण्याची प्रक्रिया आहे. प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आणि त्यांची प्रकृती बरी होत आहे. त्यांना काही दिवसांनी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात येईल असे रुग्णालयाने सांगितले आहे. इस्रायलचे पंतप्रधान नफ्ताली बेनेट पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार, पुढील वर्षी भारत दौऱ्यावर येण्याची शक्यता. पंतप्रधान मोदींची इटलीमध्ये ईयूच्या प्रमुख नेत्यांसोबत बैठक संपन्न. जी ट्वेंटी शिखर परिषदेत अनेक द्विपक्षीय चर्चा होण्याची अपेक्षा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे कोरोनामुक्त, यशस्वी उपचारानंतर चाचणी निगेटिव्ह. राज ठाकरे यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री कुंदाताई, बहीण देखील कोरोनामुक्त झाल्या. यंदाच्या दिवाळीत चीनला पन्नास हजार कोटींचे नुकसान, चिनी मालावर बहिष्काराची कॉन्फेडरेशन ऑफ इंडिया ट्रेडर्सची अपेक्षा.
दिवाळीत अवघ्या एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयात खरेदी करा जिओ फोन नेक्स्ट, सोबत सोपे ई एम I पर्याय. जिओ आणि गुगलने जाहीर केले आहे की बहुप्रतीक्षित जिओ फोन नेक्स्ट हा स्मार्टफोन खास दोन्ही कंपन्यांनी भारतासाठी डिझाईन केलेला आहे. जिओ फोन नेक्स्ट दिवाळीच्या दिवशी सादर केला जाणार आहे आणि तो अतिशय स्वस्त स्मार्टफोन असल्याचे सिद्ध होईल. एम पी एस सी विद्यार्थ्यांना वाढीव संधी द्या, मानवतेच्या दृष्टीने विचार करा, वयोमर्यादा संपलेल्या विद्यार्थ्यांना दोन संधी द्या, संभाजी छत्रपतींचं उद्धव ठाकरेंना पत्र. कन्नड सुपरस्टार पुनीत राजकुमार याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन, बेंगळुरूमध्ये घेतला अखेरचा श्वास.